श्रावण महिन्याची सांगता ही शनिवारी होत आहे आणि या दिवशी shani amavasya आहे. शनी अमावस्येच्या दिवशी केलेल्या विशेष उपायांनी आपला भाग्योदय होऊ शकतो असं सांगितलं जात आहे. कारण या दिवशी पोळा हा सण साजरा केला जातो. तसेच श्रावण अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. शेवटच्या श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजनही केलं जाणार आहे. त्याचबरोबर शनिवार या दिवसावर शनिग्रहाचा अंमल असतो. ज्योतिषशास्त्रात शनिग्रहाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि शनीचा प्रतिकूल प्रभाव किंवा शनी दोष असेल तर तोही आपल्याला ओळखता यावा, त्यासाठी कोणते उपाय करणं लाभदायक ठरू शकेल हेही आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. शनी महाराजांनी निर्माण केलेली प्रतिकूल परिस्थिती खूप वेदनादायी ठरू शकते. अशा परिस्थितीत शनिग्रहाचे दोष दूर करण्यासाठी उपाय केल्यास थोडा फरक पडतोच असं म्हटलं जातं. तसेच त्यांची साडेसाती सुरू आहे किंवा ढेया प्रभाव सुरू आहे अशांनी तर हे उपाय नक्कीच करावेत, जे तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात असंही सांगितलं जातं. वैदिक पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरी केली जाते. यंदा 2025 मध्ये अमावस्या तिथी 22 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 11:57 सुरू होणार आहे आणि 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11:37 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्या साजरी होणार आहे. परंतु या दिवशी शनिवार असल्यानं ही shani amavasya म्हणून देखील ओळखली जाणार आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी 22 ऑगस्टलाच पिठोरी अमावस्येचं व्रत केलं जाणार आहे, कारण तिथी दुपारी सुरू होते आणि प्रदोष मुहूर्त संध्याकाळी असतो. प्रदोष काळात म्हणजे 22 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी 6:53 पासून रात्री 9:06 पूजा करणं शुभ मानलं जाते. याही व्यतिरिक्त ब्रह्ममुहूर्तात म्हणजे पहाटे 4 ते 6 या दरम्यानही स्नान आणि सूर्योदयाला अर्घ्य देणेही फलदायी मानलं गेलंय. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे श्रावण महिन्याची सांगता ही शनिवारी होत आहे. या दिवशी shani amavasya आहे. शनी महाराजांनी निर्माण केलेली प्रतिकूल परिस्थिती ही खूप वेदनादायी ठरू शकते. अशा परिस्थितीत शनिग्रहाचे दोष दूर करण्यासाठी या दिवशी आपण काही प्रभावी उपाय करू शकता. जसं आत्ताच्या घडीला कोणत्या राशीची साडेसाती सुरू आहे आणि त्यांनी कोणते उपाय करावेत, तर विद्यमान स्थितीत नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी ग्रह मीन राशीत विराजमान आहे. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. आत्ताच्या घडीला शनी मीन राशीत वक्री असून नोव्हेंबर महिन्यापर्यंत मार्गी होणार आहे. शनी मीन राशीत जून 2027 पर्यंत असणार आहे. शनी मीन राशीत विराजमान असल्यामुळे कुंभ, मीन आणि मेष या राशींची साडेसाती सुरू आहे. कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे, तर मेष राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. त्याचबरोबर सिंह आणि धनु या राशीवर शनी ध्येयाचा प्रभाव सुरू आहे. मग शनी दोष किंवा प्रतिकूल प्रभाव कसा ओळखावा, तर क्षमतेपेक्षा अधिक काम करूनही कामाचं श्रेय मिळत नसेल तर शनी दोष किंवा प्रतिकूल प्रभाव आहे असं ओळखावं.
किंवा सतत आर्थिक नुकसान होत असेल किंवा काम बिघडत असेल, खूप मेहनत घेऊनही एखाद्या कामात अपयश येत असेल, कोणताही खोटा आरोप होणं, एखादी महाग वस्तू हरवणं किंवा चोरी करणं यांसारख्या समस्यांना शनी दोषामध्ये सामोरं जावं लागू शकतं. आता हे दूर करण्यासाठी कोणते उपाय आपण करू शकता, तर शनी अमावस्येच्या दिवशी प्रदोषकाळी तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी शनिदेवाचं स्मरण करावं आणि पूजन करावं. शनीची साडेसाती सुरू असताना त्यांचा प्रतिकूल प्रभाव कमी करण्यासाठी मारुती, श्रीहरिविष्णू, महादेव यांची उपासना करावी. याचबरोबर नामस्मरणही उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. शिवाय साडेसाती सुरू असताना आपल्या इष्टदेवतेचा जप रोज करणं लाभदायक ठरू शकतं. त्याचबरोबर शनी अमावस्येच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन काळे तीळ अर्पण करावे आणि तेलाचा दिवा लावावा. स्वकष्टार्जित धनातून गरजूंना अन्नधान्य दान करावं आणि काहीतरी या दिवशी दान करावं. शिवाय या दिवशी शनी बीज मंत्राचा जप करावा. विशेषतः शनिवारी या मंत्राचा जप करणं अत्यंत आवश्यक मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण करावं. शिवाय रोज हनुमान चालिसा म्हटली तरी उत्तम. निस्वार्थ मनानं गरजू व्यक्तींना नेहमी मदत करत राहावी. हनुमंताचं दर्शन घेणं, समर्थ रामदासकृत मारुती स्तोत्र म्हणत हनुमान चालिसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड ही हनुमंताच्या पराक्रमाचे गुणवर्णन करणारी स्तोत्र आपण शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून म्हणावी. शनीची उपासना, शनी स्तोत्राचे 21 वेळा पठण, शनी चालिसा पठण, शनी दर्शन असे उपाय सुद्धा सांगितले जातात. ज्या लोकांना शनी महादशामुळे त्रास होत असेल त्यांनी शनिधामाची यात्रा करणेही लाभदायक मानले जातं. शिवाय या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध आणि पाणी मिसळून अर्पण करावं. आता पिठोरी अमावस्या आणि shani amavasya या दोन्ही अमावस्यांच्या संयोगानं भाग्योदयासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा करता येऊ शकतात. त्यासाठी पिठोरी अमावस्या आणि शनी पूजा एकत्र करू शकता. शनीच्या मंत्रांचा जप करावा, तर्पण एकत्र करावं, ज्यामुळे पूर्वज आणि शनी दोघांचे आशीर्वाद मिळतात. शिवाय गरजूंना मदत करावी, दान करावं. याही व्यतिरिक्त या दिवशी दिवसभर ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा. हे शनी दोष दूर करून समृद्धी आणते असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी स्वच्छ आहार, व्यायाम आणि झोप राखावी, कारण रेट्रोग्रेड शनी आरोग्य प्रभावित करू शकतो. एवढंच नाही तर यावर्षी राहू कुंभ राशीत असल्यानं पिठोरी अमावस्या अधिक शक्तिशाली मानली गेले, त्यामुळे पूर्वजांची पूजा आवर्जून करावी असंही सांगितलं जातं. हे उपाय शनी अमावस्येच्या दिवशी श्रद्धेनं केल्यास भाग्योदय निश्चितच होईल असं सांगितले जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.